Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गंगाखेड लोहा या मार्गावर कामानिमित्त उभारलेला प्लांट आहे. या प्लांटमुळे शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान होतोय. यामध्ये रमेश ज्ञानोबा पवार आणि रमेशराव विठ्ठलराव कदम यांनी आपण प्लांटसाठी तयार केलेले संडास बाथरूमचा आउटलेट पाणी समाईक पुऱ्या वाटे नाली काढून मलमूत्रयुक्त पाणी सोडले. त्यामुळे रमेश ज्ञानोबा पवार आणि रमेशराव कदम हे पाणी दोन्ही शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये जाते आणि ते विहिरीचं पाणी पिण्यायोग्य राहिलं नाही. रमेश ज्ञानोबा पवार आणि त्यांची पत्नी यांनी स्वकष्टानं विहिरीचं काम केलंय. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होण्यासाठी पण आपल्या प्लांटमधून निघणाऱ्या मलमूत्रयुक्त पाणी काढलेल्या नालीतून झिरपत आहे. तसेच आपण बाजूच्या शेतकऱ्याच्या विहिरीतून प्लांटसाठी पाणी घेण्यासाठी जी पाईपलाईन टाकली आहे ती कित्येक दिवसांपासून फुटली आणि त्याचे पाणी पुऱ्या वाटे रमेश पवार यांच्या शेतामध्ये जाते आणि त्यांच्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच विहिरीसाठी विद्युत जे टाकलं आहे ते पण त्यांच्या येण्या जाण्याच्या रस्त्यावर जमिनीवर पडू नये, त्यामुळे करंट लागून जीवितहानी होऊ शकते. संडास बाथरूमचं पाणी जेथे सोडून दिले तो रस्ता आहे आणि तो पूर्णपणे पाण्याने आणि चिखलानं भरलाय. त्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना वाहनावाटे खते आणि इतर साहित्य शेतात नेणे अशक्य झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सतीश सिरस्कर, गंगाखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.